पोलीस उपायुक्त शिवाजी पवार व सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रसन्न जराड यांच्यावर थेट हल्ला करणारा बहुळ येथील दरोड्यातील मुख्य आरोपी सचिन चंदर भोसले हा केवळ एक सराईत गुन्हेगार नसून तो पोलिसांनाही न घाबरणारा हिंस्र आणि क्रूर प्रवृत्तीचा दरोडेखोर असल्याची बाब त्याच्या विविध कृत्यातून समोर आली आहे. त्याच्या हिंस्र गुन्हेगारी प्रवृत्तीमुळे त्याची पोलिसांवर वार करण्याची हिंमत झाली. त्याचा भूतकाळ पाहता त्याला कायद्याचा अजिबात धाक राहिला नसल्याचे अधोरेखित झालं आहे. मूळचा बेलवंडी जिल्हा नगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका पारधी वस्तीवरील रहिवासी असलेल्या सचिन भोसलेच्या नावावर 9 गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्याला स्थानिक पोलिसांनी कित्येकदा अटक केली, सुधारण्याची त्याला संधीही दिली, मात्र तो दिवसेंदिवस अधिकच हिंसक होत गेला. सचिन भोसले हा गुन्हेगारीच्या प्रवासात एकटा नाही. त्याचा बाप चंदर भोसले हा देखील रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार होता. वय झाल्याने त्याने गुन्हे कमी केले, पण त्याच्या कुसंस्काराचा वारसा सचिनने पुढे नेला. त्याला 3 भाऊ आहेत आणि स्थानिक पोलिसांच्या वाढत्या कारवाईमुळे त्याने त्यातील लहान भावाला सोबत घेत पुणे परिसरात आपला मोर्चा वळवला. सचिनच्या हिंसक वागण्याचा आणखी एक क्रूर नमुना काही महिन्यांपूर्वी चाकण या ठिकाणी पाहायला मिळाला. शेलपिंपळगाव या ठिकाणी पोलीस अंमलदार अनिकेत दौंडकर यांच्या घरावर त्याने व त्याच्या साथीदारांनी सशस्त्र हल्ला केला. पोलीस अंमलदारांनी प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला असता त्यांच्यावर धारदार शस्त्राने वार करून त्यांना गंभीर जखमी केले. सचिन भोसलेला कुटुंबाचीही साथ असल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. त्याचं तुरुंगात येणं जाणं हे नित्याचं बनलं आहे. गुन्हेगारीतील त्याचे व्यवहार सुरळीत पार पाडण्यासाठी त्याच्या कुटुंबियांचीही मदत असते. विशेषतः जामीन करण्यासाठी कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी कुटुंबीय सहकार्य करत असतात, असे पोलीस तपासातून समोर आले आहे.